नमस्कार, एस एन न्यूजमधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत मोझरी ग्रामपंचायतने गावातील मूलभूत विकास कामांना चालना देण्यासाठी सामूहिक श्रमदानातून महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणजे सूर्यगंगा नदी लगत असलेल्या नाल्यावर वनराई बंधारा उभारण्याचे काम गावातील गावकऱ्यांच्या मदतीने श्रमदानातून सर्वांचे एकजुटीने पूर्ण करण्यात आले. भविष्यातील होणाऱ्या पाणी टंचाईला प्रतिबंध आणि शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बंधाऱ्याच्या माध्यमातून पाणी साठवण करून देण्यासाठी हा उपक्रम अत्यंत मोलाचा ठरला आहे. नंतर गावातील स्मशानभूमीतील गांजर गवत निर्मूलन करण्याचे काम व स्वच्छता अभियान राबविण्यात आले. ग्रामस्थांनी या लोकसहभागाच्या कार्यक्रमात उत्कृष्ट सहभाग नोंदवला आणि स्वतः स्वच्छतेच्या आणि वनराईच्या बंधाऱ्याच्या कामात हातभार लावला. सर्व गावकऱ्यांचे ग्रामपंचायततर्फे सर्वांचे आभार मानण्यात आले. तसेच त्यांना पाणीपट्टी कर, घर कर, दिवाबत्ती कर, आरोग्य कर, पाणी कर यात थकीत असलेले निवासी व इतर करातून पन्नास टक्के रक्कम तसेच चालू वर्षातील पूर्ण कर एक रकमी भरल्यास सर्वांचा कर मुक्त करण्याबाबत सर्व नागरिकांना माहिती देण्यात आली. या संधीचा सर्व ग्रामस्थांनी, व्यावसायिकांनी, गावातील सर्व घटकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच, सचिव तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून करण्यात आले. श्रमदान मोहिमेत सरपंच सुरेंद्र भिवगडे, जितेंद्र विधाते, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत प्रधान, उपसरपंच पुंडलिकराव लेकुलवाडे, रोजगार सेवक प्रवीण भाऊ खेडे, लिपिक स्वच्छता कर्मचारी राजू गायकवाड, प्रभाकर पाचघरे, विलास घुरडे, प्रल्हाद हिवराळे, निलिमा वानखडे, कृषी सहाय्यक मोझरी, कृषी मित्र गजानन भोंगाडे, विक्रांत होले, पाणी पुरवठा कर्मचारी उमेश कुकडे, सर्व गावकरी व तसेच या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून तालुका कृषी अधिकारी हेमलता इंगळे मॅडम उपस्थित होत्या.